राज्यामध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस झाल्याने 40 तालुक्यामध्ये दुष्काळदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. या तालुक्यामध्ये सरकारकडून दुष्काळ परिस्थिती जाहीर करून शेतकऱ्यांसाठी अंदाजे 1600 कोटी रुपयाची मदत दिली जाणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितापूर्वी ही मदत वितरित होईल अशी माहिती मदत व पुनर्वसन विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. राज्यभरामध्ये चालू वर्षात समाधानकारक पाऊस न झाल्याने राज्याच्या काही भागात दुष्काळदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. शेतकऱ्यांचे रब्बी हंगाम पूर्णपणे वाया गेला आहे. लाखो शेतकऱ्यांना पीक विम्याच्या माध्यमातून काही प्रमाणात मदत मिळालेली अजूनही नाही. तसेच जवळपास 3 लाख शेतकऱ्यांना विमा कंपन्यांकडून मदत मिळालेली नाही. दुसरीकडे सोयाबीन, कांदा, कापूस, द्राक्ष, केळी अशा शेतमालांना अपेक्षित दर मिळत नसल्याने शेतकरी मोठ्या अडचणीत सापडला आहे. त्यामध्ये जनावरांच्या चाऱ्यासह पिण्याच्या पाण्याचे टंचाई देखील सध्या जाणवू लागलेली आहे. तर त्यामध्ये जमिनीच्या पाण्याची पातळी खालावल्याने शेतकऱ्यांना नवीन उत्पन्न घेण्यामध्ये मोठी अडचण येत आहे. त्यामध्ये ऑक्टोबर अखेरीस जाहीर झालेल्या दुष्काळाच्या मदतीसाठी शेतकरी प्रतीक्षा करीत आहे. केंद्र सरकारच्या पथकाने पाहणी करून केल्यानंतर पण केंद्र सरकारकडून आणि राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना कोणतीही मदत मिळालेली नाही. पण प्रसारमाध्यमामध्ये काही मिळालेल्या माहितीनुसार लोकसभेच्या आचारसंहितापूर्वी दुष्काळ जाहीर झालेल्या 40 तालुक्यामध्ये अंदाजे 32 लाख शेतकऱ्यांच्या <coughs> खात्यात 1600 कोटीची मदत रक्कम जमा होणार आहे असे सूत्रामधून माहिती मिळालेली आहे. तर तसेच मित्रांनो, 40 तालुक्यामधील बाधित क्षेत्रांचा अहवाल अद्याप मदत व पुनर्वसन विभागाला प्राप्त झालेला नाही. आचारसंहितापूर्वी तातडीने या तालुक्याची प्रस्ताव शासनाला सादर करावे किंवा ते निर्देश विभागीय आयुक्तसह जिल्हाधिकाऱ्यांना दिल्याची ही सांगण्यात आलेले आहे. तर यामध्ये दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांना मिळणारी मदत किती असणार आहे? तर यामध्ये दुष्काळ भागातील शेतकऱ्यांना आता 3 हेक्टरपर्यंत आर्थिक मदत जी मिळणार आहे, म्हणजे त्यामध्ये जे 40 तालुके आहेत, 40 तालुक्यामधील कोरडवाहू शेतकऱ्यांना हेक्टरी 8,500 रुपये, तर बागायती शेतकऱ्यांसाठी 17,000 रुपये आणि बहुवार्षिक शेतकऱ्यांसाठी 22,500 रुपयाची मदत दिली जाणार आहे. नोव्हेंबर 2023 नंतर प्रत्येक नैसर्गिक आपत्तीतील बाधित सरकारकडून सध्याच्या प्रमाणात दुप्पट मदत मिळणार असल्याचे शासन निर्णय यापूर्वीच दिलेला आहे. याची अंमलबजावणी या पुढील नैसर्गिक आपत्तीत होईल. हेक्टरी मिळणारी अशी मदत कोरडवाहू जमिनीसाठी ती असणार आहे. बघा, कोरडवाहू जमिनीसाठी जी हेक्टरी मदत मिळणार आहे ती आहे 8,500, बागायती जमिनीसाठी 17,000 आणि बहुवार्षिकसाठी 22,500. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही मदत शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर कशी वाटली माहिती आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.